चिपरी येथे घडलेल्या युवकाच्या निर्घृण खून प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केवळ 6 तासात तिन्ही आरोपींना चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक येथून शिताफीने अटक केली आहे. दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30च्या सुमारास चिपरी गावात घोडावत गेस्ट हाऊस व ऑइल मिलच्या दरम्यान रस्त्यावर संदेश लक्ष्मण शेळके, राहणार माळभाग, चिपरी याचा अज्ञात कारणावरून धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी त्याचे काका भगवान अण्णा शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिकोडी येथे असल्याचे निष्पन्न झाले. गुन्हे शोध पथकाने तात्काळ धाव घेत सापळा रचून त्यास जेरबंद केले. युवराज रावसाहेब माळी, वय 30, राहणार फिल्टर हाऊसजवळ, चिपरी. सूरज बाबासो ढाले, वय 30, मूळ गाव खोची, तालुका हातकणंगले. गणेश संभाजी माळी, वय 25, राहणार माळभाग, चिपरी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी याने मयत शेळके याच्या बहिणीने माळी याच्या आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेश याचा कोयत्याने वार करून खून केल्याची कबुली दिली आहे. हा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युनुस इनामदार, किशोर अंबुडकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, रुपेश कोळी, जावेद पठाण यांनी केला. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे.